धनत्रयोदशीची पूजा करायची होती म्हणून मी ना सकाळीच अगदी पाच वाजताच उठली होती. आंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर ना देवघर स्वच्छ करून घेतलं आणि नंतर ना देवघरासाठी छान असं नवीन असं आसन टाकलं. नंतर देवघरातील हँगिंग दि जे दिवे आहेत ते स्वच्छ करून घेतले आणि ते टांगून दिले. नंतर माझ्याकडे हत्ती होते, तेही स्वच्छ म्हणजे त्यांची आंघोळ केलेली. नंतर ना मी देव म्हणजे आपल्या देवांना आंघोळ करण्यासाठी या लिक्विडचा वापर करत असते. अतिशय मस्त सॉफ्ट आहे आणि छान असे देव चकाकतात. त्यानंतर सगळ्या देवांची आंघोळ करून घेतली आणि देवांना ना सुंदर अशी फुलं वाहिली. मला मै मैत्रिणीने ना बाजारातून फुलं आणून दिलेली होती. मी या मोगऱ्यांना तर इतकी फुलांना म्हणजे मोगऱ्याच्या फुलांना खूप मिस करत होती. आरती वगैरे करून घेतली आणि अशा पद्धतीने मी सकाळची पूजा केलेली. पूजा केल्यानंतर ना घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते आणि आपल्याला स्वतःलाही प्रसन्न वाटतं आणि तो दिवस नक्कीच आपला एकदम छान आणि फ्रेश जातो.